Parbhani Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीचं चित्र आता जवळपास स्पष्ट होत असून महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून खासदार संजय जाधव यांना हॅट्रिक साधण्यासाठी संधी दिलेली आहे, तर महादेव जानकर हे देखील परभणीचा खासदार होण्यासाठी ते आता परभणीत दाखल झालेले आहेत. 2019 सालच्या निवडणुकीत शिवसेना भाजपाकडून संजय जाधव यांनी दुसऱ्यांदा लढत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राजेश विटेकर यांचा पराभव केला होता. त्यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी होती. संजय जाधव यांनी धनुष्यबाण या निवडणूक निशाणीवर ही निवडणूक लढवली होती, तर राजेश विटेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर लढले. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आलमगीर खान यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं 1.5 लाखाच्या आसपास मतदान घेतलं. वंचित बहुजन आघाडीमुळे झालेल्या मतविभाजनाचा फायदा संजय जाधव यांना झाला आणि मोठ्या मताधिक्यांनी त्यांनी विजय मिळवला होता. यावर्षीच्या निवडणुकीत धनुष्यबाण आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह असणार नाहीत. मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांचे चिन्ह हे नवीन आहे. खासदार संजय जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांना या निवडणुकीत मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. तर महायुतीचे महादेव जानकर हे त्यांच्या पक्षाचं चिन्ह म्हणजेच कपबशीवर निवडणूक लढत आहेत. यावर्षी प्रथमच परभणी लोकसभा निवडणुकीतून पंजा, घड्याळ, कमळ, धनुष्यबाण यापैकी एकही चिन्ह असणार नाही. नवीन चिन्ह असल्यामुळं मतदारांपर्यंत निवडणूक चिन्ह पोहोचवण्यासाठी दोन्ही उमेदवारांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार हे मात्र निश्चित. या निवडणुकीत खासदार संजय जाधव यांनी गेल्या 5-6 महिन्यापासून प्रचाराच्या अनुषंगानं तयारी केलेली दिसून येते. त्यांनी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचा मेळावा, शिवसेनेचा मेळावा व मतदारसंघात गाठी भेटी घेतल्या आहेत. महायुतीकडून जानकर यांना ऐनवेळी उमेदवारी जाहीर झाल्यानं त्यांची अद्याप म्हणावी तशी प्रचार यंत्रणा कार्यान्वित झालेली दिसून येत नाही. असं असलं तरी जानकर यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाचं असलेलं नेटवर्क, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचं नेटवर्क कामाला येणार आहे. दरम्यान या दोन दिग्गजांच्या लढाईत आता वंचित बहुजन आघाडीद्वारे कोणास उतरवलं जातं याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
गेल्या निवडणुकीत आलमगीर खान यांना वंचित बहुजन आघाडीनं निवडणुकीत उतरवलं होतं. त्यांनी जवळपास 1,48,000 मतं घेऊन लक्ष वेधून घेतलं होतं. तर आलमगीर खान यांनाच पुन्हा उमेदवारी बहाल केली जाईल का, की नवीन उमेदवार रिंगणात उतरवला जाईल, याकडे देखील आता लक्ष लागलंय. तर वंचित बहुजन आघाडीच्या मतविभाजनाचा फायदा यावर्षी कुणाला होईल हे येणाऱ्या काळात दिसणार आहे. उद्या 1 जानेवारी रोजी महादेव जानकर हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा इरादा त्यांनी बोलून दाखवला आहे. तर या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हे परभणीला येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर संजय जाधव यांनी 2 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं सांगितलं असून त्यांनीही शक्ती प्रदर्शन करण्याची मोठी जय्यत तयारी केल्याचं दिसून येतं. शनिवार बाजारापासून ते भव्य असा मोर्चा काढून आपली उमेदवारी दाखल करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.